पेण तालुका आमसभेत सामाजिक प्रश्नांना वाचा, एमएमआरडीए पाणी टंचाई, उसर गेल पाईपलाईन विरोधात जोरदार मोर्चा. पेण तालुका आमसभेत अत्यावश्यक प्रश्नांना वाचा फोडण्यात आली. एमएमआरडीए पाणी टंचाई व उसर गेल पाईपलाईन विरोधात जोरदार चर्चा झाली. पेण तालुका पंचायत समिती अंतर्गत पेण तालुक्याची आमसभा पेण शहरातील आगरी समाज सभागृहात आयोजित करण्यात आली होती. या सभेला खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, प्रांताधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, पेण पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी सोनल सूर्यवंशी, सहाय्यक गट विकास अधिकारी प्रमोद म्हात्रे, माजी सभापती स्मिता पेनकर, माजी जिल्हा परिषद सदस्य DB Patil, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, नितीन परदेशी, आदिवासी खात्याचे प्रकल्प अधिकारी, बाजार समिती सभापती यांच्यासह विविध खात्यांचे अधिकारी, तालुक्यातील विविध पक्षांचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, सदस्य, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सभेच्या प्रारंभी विविध मान्यवरांचे अभिनंदन ठराव घेण्यात आले. तसेच मृत मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. ॲडव्होकेट अच्युत पाटील यांनी सांगितले की एमएमआरडीच्या नावानं पेण तालुक्यातील 88 गावातील जागा घेण्याचा डाव आहे. त्याला शेतकऱ्यांचा विरोध असल्याचा ठराव घ्यावा. नंदा म्हात्रे यांनी एमएमआरडी बाबत माहिती अधिकारात उत्तर मिळत नसल्याची तक्रार केली. हरीश बेकावडे यांनी शेतकऱ्यांना फार्मसाठी जागा दिल्या, मात्र आता शेतकऱ्यांना वेठीस धरलं जात असल्याचं सांगितलंय. शाळामध्ये जादा फी आकारली जाते, सरकारी शाळा का सुसज्ज बनवल्या जात नाहीत असा प्रश्न देखील उपस्थित करण्यात आलाय. आमसभेत वाशी, खारेपाट, कासू, शिर्की, सोनखार, उर्णोली व इतर भागातील पाणी टंचाईचा प्रश्न उपस्थित करण्यात आला. मुंबई गोवा महामार्गावरील खारपाडा सर्व्हिस रोड आणि जिते गावाजवळील सर्व्हिस रोड यावर पडलेले खड्डे तातडीनं भरले जावेत अशी मागणी खारपाडा सरपंच यांनी केली. याशिवाय वीज, रस्ते, पेण शहरातील कोंडाळ तलाव येथील बाधित कुटुंबांना घरकुल मिळाले नसल्याचा प्रश्न यावेळी नागरिकांनी मांडला. वरवणे येथील शासकीय आश्रमशाळेतील लहान मुलींचं मृत प्रकरण या विषयावर देखील जोरदार चर्चा करण्यात आली. त्यावर आमदार रवींद्र पाटील यांनी जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे निर्देश यावेळी दिले. यावेळी आमसभेत मांडलेल्या प्रश्नांवर संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांनी तातडीनं कारवाई करून हे प्रश्न लवकरात लवकर सोडविण्याचे आदेश खासदार धैर्यशील पाटील व आमदार रवींद्र पाटील यांनी दिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.